नमस्कार, आपण पाहत आहात Train Live News. आपण Pachora तालुक्यातील तारखेडा गाव शिवारामध्ये आहेत. या शिवारामध्ये आपण पाहू शकता संपूर्ण अतिवृष्टी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे या ठिकाणी शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. संपूर्ण गावाच्या ज्या आजूबाजूच्या ज्या नद्या आहेत त्या नदी नाली आणि जे काही ओंडके असतील, धरणं असतील, मध्यम प्रकल्प असतील, संपूर्ण या ठिकाणी Pachora तालुक्यात मोठ्या प्रमाणात वाहत आहेत, ओव्हरफ्लो झालेले आहेत. आणि यामुळे पुढील जे गावे असतील ती सर्व या ठिकाणी त्या गावांना फटका बसलेला आहे. आज पालकमंत्री आहेत जळगाव जिल्ह्याचे गुलाबराव पाटील, तसेच आपले जे मंत्री आहेत गिरीश भाऊ महाजन, Pachora भडगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत किशोरआप्पा पाटील, माजी आमदार आमदार दिलीप भाऊ वाघ, तसेच नेते अमोल भाऊ शिंदे, वैशालीताई सूर्यवंशी या सर्वांनी या गावांची आज पाहणी केलेली आहे. आणि स्वतः जिल्हाधिकारी जे आहेत आपल्यावाले आयुष प्रसादजी, तर ते देखील त्यांच्यासोबत होते. Pachora भडगाव या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्यांची त्यांनी पाहणी केलेली आहे. आणि जे तहसीलदार आहेत पाचोऱ्याचे ते देखील त्यांच्यासोबत होते. आणि संपूर्ण एकंदरीत जर आपण परिस्थिती पाहिली तर ही भयावह आहे, नुकसानग्रस्त आहे आणि रात्रीभर लोकांनी जागून या ठिकाणी रात्र काढलेली आहे. नुकसानीची जी काही भरपाई असेल तर ती मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी, ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहे. आणि या सर्व पाहणी केल्यानंतर आता पुढे काय त्यांच्या पदरात पडतं, या सर्व नुकसानीची भरपाई कशी मिळते, तात्काळ काही स्वरूपात भरपाई मिळणार की सरसकट मिळणार की काही नियमांच्या निकषानुसार ती मिळणार, या सर्वांकडे आपल्या Pachora वासियांचे, ग्रामस्थांचे, तालुकावासियांचे लक्ष लागलेले आहे. धन्यवाद.
नाही ते पूर्ण आग
जर का नद्या मोकळ्या करता आल्या ना
खोलीकरण झालं ना मग अडचण नाही येणार.
बट तो डिसेंबरमध्ये होणार ना, आता नाही होणार, डिसेंबरला करा.
आणि आता तर नाही.
पंचनामे उद्यापासून सुरू करू. पाणी थोडा कमी झाला की पंचनामे. याच्यामध्ये
आप्पासाहेब
चांगलं झालं सर, त्याची म्हणजे
हो मागच्या वर्षी झालं.
दादा काय सांगाल, काय नुकसान झालं आहे, काय परिस्थिती होती दादा?
माझ्या गावात पाचोऱ्यापासून पाच किलोमीटर माझं गाव आहे तारखेडा खुर्द. मी त्या गावचा डेप्युटी सरपंच आहे. रात्री बारा वाजेपासून पाऊस सुरू झाला तर शेताच्या जमिनी खूप पाऊस पडल्यामुळे वरती शेतीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तसंच गावामध्ये घरांमध्ये पाणी घुसलं आणि नदी तुडुंब भरून वाहते आणि जनावरांचं वगैरे आर्थिक नुकसान झालं नाही, पण शेतीचं सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जमीन खरडून चालली गेली आहे. जमीन जी होती ती पाण्याच्या प्रवाहाने पूर्ण धुतली गेली आणि प्रत्येक घरामध्ये गाळ साचलेला आहे. एक टपरी वाहून गेली मोठी, त्याच्यात किराण्याचा सामान वगैरे होता, ती टपरी वाहून गेली आणि खूप मोठं नुकसान झालेलं आहे माझ्या गावात.
तुमची मागणी काय?
माझी मागणी आहे, आता कलेक्टर साहेब येऊन गेले, पाला आपला गिरीश भाऊ येऊन गेले, आमदार येऊन गेले, सगळे आले. आमचं म्हणणं आहे की बा सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि ज्यांचे नुकसान झालंय त्यांना भरपाई मिळावी.
नमस्कार, मी आर आर पाटील, तारखेडा बुद्रुक, तालुका Pachora येथून एक शेतकरी बोलतोय. आमच्या गावाला काल रात्रीपासून एकदम ढगफुटीचा जोरात पाऊस चालू आहे. पावसामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. बरेच शेतं पण वाहून गेलेले आहेत, पिकं पण वाहिलेच, परंतु माती सुद्धा वाहून गेलेली आहे. तसेच शंभर ते दीडशे घरांमध्ये पाणी घुसून त्यांचा पूर्ण संसार वाहून गेलेला आहे. कोणाच्या बकऱ्या वाहिल्या, कोणाच्या गाई वाहिल्या, कोणाच्या म्हशी वाहिल्या. आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी गिरीश महाजन साहेब, किशोर आप्पा पाटील साहेब, दिलीप भाऊ वाघ हे सर्व जणांनी येऊन, कलेक्टर साहेब सुद्धा आले होते, यांनी पंचनामे करायचे आदेश दिलेले आहेत त्याला त्यांना आणि सर्कल अधिकाऱ्यांना. परंतु माझी एकच मागणी आहे की आपल्याला आता पंचनामा होईल तेव्हा होईल, त्या सरकारी मदतीला खूप वेळ लागेल, तर अत्यावश्यक आता आम्हाला अर्जंट काहीतरी मदत मिळावी अशी मी सरकारला व गिरीश भाऊंना, किशोर आप्पांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आमचं तारखेडा बुद्रुक गाव रात्री एक वाजेच्या सुमारास तेव्हा जोरात पाऊस पडला की ते ढगफुटी सारखाच पाऊस झाला. आता पहिल्या नेत्यांनी सांगितले, शेतकऱ्यांनी सांगितलं त्याप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांचं असं नुकसान झालंय की त्यांची आज मनस्थिती नाही आहे की आम्ही काय बोलावं. शेतात जाऊन आले ते, पण ते असे हतबल झाले आता की मी किशोरआप्पा, गिरीश महाजन वगैरे हे सगळे इथे येऊन गेलेत, तर त्यांना सर्वांना मी गावकऱ्यांतर्फे विनंती करतो आणि या शेतकऱ्यांतर्फे करतो की तुम्ही जरी आमचं टोकाचं पाऊल उचललं, तात्काळ भेट दिली तर तुमचे आभार, परंतु याच्या पुढची जी वाटचाल आहे ते पहिल्यांदा शेतकऱ्यांनी सांगितल्यामुळे की आता त्यांना जे घरगुती जे काही सामान वाहून गेलेलं आहे, तर आता त्यांच्या घरात काही त्यांच्या घरात जेवायला जागा नाही, खायला काही नाही आहे, तर त्यांच्यासाठी थोडंसं लवकरात लवकर मदत, तात्पुरती मदत पोहोचवावी अशी मी सर्व शेतकऱ्यांतर्फे विनंती करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.